Bhudevi Devotional चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृत अध्याय पहिला, दार्शाह व कलावती आख्यान. हर हर महादेव, श्री गणेशाय नमः. शिवलीलामृत अध्याय 1 मध्ये दार्शाह व कलावती यांची कथा आलेली आहे. पूर्वसंचित पातकांचा नाश व सर्वतोपरी रक्षण हे या अध्याय पठणाचे महत्त्व आहे. या अध्यायात मथुरापती दार्शाह राजा व त्याची सकल कला निपुण शिवोपासक पत्नी कलावती यांची कथा आली आहे. दुर्वास मुनींनी कलावतीला शिवपंचाक्षरी नमः शिवाय मंत्र दिला होता. त्या मंत्रजपाने तिचे शरीर अत्यंत पवित्र पावन झाले होते. तिने शिवव्रत घेतले होते. याउलट पाप कर्मांमुळे राजा अपवित्र झाला होता. एके दिवशी आतुरतेपायी राजाने शिवव्रत घेतलेल्या राणी कलावतीला स्पर्श करताच त्याला पोळ आले. राणी कलावतीने राजाला समजावून सांगितले की आपणही पापकर्म सोडून गुरुमंत्र घ्यावा व पूर्वपातकांचा नाश करून शिवचरणी तन मन अर्पण करावे. राजाने शिवमंत्र घेण्याचा निश्चय केला. ते दोघे गर्गमुनींना भेटावयास गेले. त्रिकालज्ञानी गर्गमुनींनी सर्व काही समजले. त्यांनी राजाला यमुना नदी स्नान कराव्यास लावले. त्यांनी यथासांग शिवपूजन केले. मग गर्गमुनींनी राजाच्या मस्तकावर हात ठेवून शिवपंचाक्षरी मंत्र दिला. राजा त्या मंत्र जपाचा जप करू लागताच त्याच्या शरीरातून अगणित पापे कावळे रूपाने बाहेर पडली. राजा पूर्ण शुद्ध शांत चित्त शिवचरणी मन अर्पण केलेला झाला. त्याला ज्ञानप्राप्ती झाली. त्याच्या राज्यातील सर्व संकटे नाहीशी झाली. राजा राणी सुखाने राज्य करू लागली. ज्याप्रमाणे राजा दार्शह व कलावती राणी यांना गुरुमार्फत भक्तीचा मार्ग मिळाला व ओम नमः शिवाय माता पार्वती यांची कृपा प्राप्त झाली, तशीच तुम्हा आम्हाला हो ही शिवचरणी प्रार्थना. हर हर महादेव.